आसिफ खान स्टडी सेंटरचा विद्यार्थी अदनान बदरुद्दीन शेखची मुंबई एसआरपीएफ राज्य राखीव पोलीस दलमध्ये निवड झाली आहे. त्याच्या या यशाबद्दल आसिम खान स्टडी सेंटरचे संचालक ॲडव्होकेट जुबेर शेख, कमर शेख, जुनेद अली सय्यद आणि पत्रकार जमील शाह यांनी त्यांचा सत्कार केला. अदनान एका गरीब कुटुंबातून असून वीटभट्टी परिसरात राहतो. त्याला वडील नाहीत आणि त्याचा मोठा भाऊ त्याच्या स्पर्धा परीक्षाकरिता नेहमीच पाठिंबा देत असायचा. अशा परिस्थितीत ॲडव्होकेट जुबेर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली त्याने एसआरपीएफमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न पूर्ण केलं. यावेळी अदनान शेख यांनी आसिम खान स्टडी सेंटरचे आभार मानलेत, कारण सेंटरने त्याला अभ्यासासाठी आवश्यक असलेले सर्व मार्गदर्शन आणि सहयोग प्रदान केले. तसेच त्याने आपल्या सहकारी विद्यार्थ्यांचेही आभार मानलेत. अदनान शेखचे हे यश इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक प्रेरणास्त्रोत ठरेल.